हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी आले आहे चौकला. अ, तुम्ही मुंबईवरून पुण्याला जाताना जर जुन्या हायवेने गेलात ना तर तुम्हाला तुम्ही हे पाहिलंच असेल जिथे मी आलेली आहे. बरेच जण अ, ओळखतील हे ठिकाण. बारीक बारीक पाऊस आहे आणि आधी बघा रेनकोट घालून खेळतोय तिकडे. मी व्हाईट कलरची साडी घातली आहे कारण आज आहे प्रदोष. तर मी आली आहे इथे. हे ठिकाण तुम्ही पाहिलंच असेल हायवेवरून येताना जाताना. तर इथे अ, मंदिर आहे, तिथेच आपण जाणार आहोत. स्टेप्स आहेत, चला जाऊया. श्री बद्रीनाथ चारधाम मंदिर असं हे मंदिर आहे. आम्ही निघालो आणि जोराचा पाऊस सुरू झालाय. चला पटकन. ओम नमः शिवाय, शंभो महादेवा. किती छान व्ह्यू आहे, सगळीकडे हिरवं हिरवंगार. तर आता इथे वरती आलो आहोत आणि इथून मागचा व्ह्यू पहा किती सुंदर आहे. सगळे डोंगर दिसत आहेत आणि वॉटरफॉल पण दिसत आहेत. ब्रह्मा विष्णू महेश. इकडे कोण आहे? स्वयंभू गणेश. व्ह्यू मस्त आहे इथे. खूप कुबेरजी, उद्धवजी, गरुड. आता निघालो आहोत घरी. Bye bye. तर अशा प्रकारे बद्रीनाथ आणि भोलेनाथांचं दर्शन घेऊन आम्ही परत निघालो. जर तुम्ही देखील या लोकेशनवरून गेला असाल, येता जाता जर हे पाहिलं असेल तर एकदा तिथे जाऊन व्हिजिट नक्की करा. खूप छान लोकेशन आहे. आता आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.